पाथर्डी तालुक्यातील मोहोज येथील पल्लवी चव्हाण या तरुणीचा शेवगाव येथील हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे बाळंतपणातच मृत्यू झाल्याचा संशय आहे. 9 महिने होत आले, परंतु पल्लवी चव्हाणचा वैद्यकीय अहवाल अद्याप आलेला नाही. हा अहवाल लवकर मिळावा अशी मागणी पल्लवीच्या आई-वडील आणि नातेवाईकांनी केली आहे. पाथर्डी तालुक्यातील मोहोज येथील पल्लवी चव्हाण या 21 वर्षीय विवाहित तरुणीस पहिल्या बाळंतपणासाठी शेवगाव येथील नित्यसेवा हॉस्पिटलमध्ये 4 मे 2023 रोजी दाखल केले होते. तिचे नैसर्गिक बाळंतपण होईना म्हणून सीझर करण्यात आले. 2 तासाहून अधिक वेळ सीझरचे ऑपरेशन चालू असल्याने या दरम्यान तिचा मोठा रक्तस्राव झाला होता. ऑपरेशन नंतरच तिचे पोट सारखे फुगत होते. पोटात पाणी झाल्याचे डॉक्टर सांगत होते. या हॉस्पिटलमध्ये पुढील उपचाराची सोय नसतानाही 2 दिवस तिला हॉस्पिटलमध्येच ठेवून घेतले. 8 मे 2023 रोजी शेवटी तिची प्रकृती हाताबाहेर जात असल्याचे लक्षात येताच तेथील डॉक्टरने तिला नगरच्या हॉस्पिटलमध्ये हलवण्याचा सल्ला दिला होता. शेवटी 12 मे 2023 रोजी नगरच्या हॉस्पिटलमध्ये पल्लवीचे निधन झाले. तिच्या शरीराचे शवविच्छेदन करण्यात आले होते. शवविच्छेदन होऊन तब्बल 9 महिने उलटून गेले तरी तिच्या मृत्यूचा वैद्यकीय अहवाल अद्याप मिळालेला नाही. या अहवालावरून तिच्या मृत्यूचे नेमके कारण उघड होईल, तेव्हा पल्लवी चव्हाणच्या मृत्यूचा वैद्यकीय अहवाल लवकर मिळावा अशी मागणी भाऊसाहेब आठरे, बबनराव आठरे, सुधाकर वांडेकर, सौ मंगल वांडेकरसह तिच्या नातेवाईकांनी केली आहे.